नमस्कार, आज आपण करूया आवळ्याचं सरबत. त्यासाठी आवळे आपण कट करून घ्यायचे आहेत. स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, कट करून घ्यायचे आहेत. मिक्सरवर फिरवायचे आहेत आवळे सगळे. त्याचा ज्यूस काढायचा आहे थोडं पाणी घालून. कपड्याने गाळून घ्यायचे आहेत.
I guess you're really good at saying what you mean.
एक वाटी Juice झाला आहे.
Suppress my feelings, 'cause I know what's best for me.
साखर पण एक वाटी घालायचं आहे.
Feel short of confidence, my hands begin to shake.
दालचिनी, लवंग, थोडंसं मीठ,
I thought I knew you, but I barely knew your name.
वेलची घातलेली आहे.
Porcelain stuck to your teeth, you got everything, and I can't believe how.
4 चमचे घालायचं, पाणी घालायचं. अशा प्रकारे आपला आवळा सरबत तयार.